लालबागला मेन अट्रॅक्शन असणार आहे ती जपाची देवी. परेल वर्कशॉपच्या इकडनं खूप देव्या निघतील आज. आर्थर रोडला जाता जाताच जपाची देवी दिसलेली. नमस्कार मंडळी, तर मी Yatish Manjrekar परत स्वागत करतो एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे 2 ऑक्टोबर आणि आज सगळ्यांना सुट्टी आहे आणि आज आहे आपल्या देवीचं आगमन. तर आमच्या इकडच्या देवीचं पण आगमन आहे, पण मी आत्ता जाणार आहे पहिला लालबागला. आणि लालबागला दोन आता खूप साऱ्या ऑलमोस्ट सगळ्या देवींचं आगमन असेल आज. तर लालबागला मेन अट्रॅक्शन असणार आहे ती जपाची देवी. जपाची देवी खूप फेमस आहे लालबागमध्ये. तर आपण ती देवीचं आगमन बघायला आता जातो आहे. तर त्याबरोबर आपल्याला अजून दुसरे कुठले देवी दिसतील तर ते पण आपण रेकॉर्ड करणार आहे. पण आपलं मेन अट्रॅक्शन असणार आहे जपाची देवी. त्याचं आगमन असते असं मला कळलं आहे, कारण की मी इंस्टाग्रामवर पोस्ट बघितलेला. मी आहे माहीमला, आता जाणार आहे लालबागला. तर पहिला आपण जाऊया जपाची देवी बघायला आणि जर रस्त्यात कुठली दुसरी देवी भेटली तर आपण ती पण कॅप्चर करूया. आणि आज खूप मोठा दिवस होणार आहे. आत्ता वाजलेले आहेत 5:30 आणि मी आता निघेल, अर्धा तास लागेल मला पोचायला, ट्रॅफिक वगैरे पकडलं तर. पण तिकडनं आपण लवकर परत येणार आहे आपल्या इथे, कारण की आपल्या इकडच्या देवीचं पण आगमन आहे, माहीमची कालिका. तर ते पण आपल्याला कॅप्चर करायचं आहे. मे बी जर मला जास्त वेळ तिकडे लागला तर मी तो ब्लॉग वेगळा ठेवेल आणि माहीमच्या कालिकेचा ब्लॉग वेगळा ठेवेल. पण अजून काय डिसाईड नाही केलं आहे, तर बघूया. अजून काय माझा असा प्लॅनिंग नाही, पण जेवढं रेकॉर्ड करता येईल तेवढं रेकॉर्ड करूया. तर आता इकडनं फटफट आपण निघूया आणि जाऊया लालबागला. मित्रांनो, मी आता आलो आहे लालबागला आणि तुम्ही बघितलं ही मागे जी देवी आहे ती आहे सात रस्त्याची अष्टगंधा, अष्टमाऊली असं काहीतरी नाव आहे. मी व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केलं आहे. तर इकडनं मी चाललो आहे गणसंकुलच्या इथे. खूप आवाज आहे ढोलपथकचा. तर गणसंकुलच्या इथे दोन देवी आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो आता.
तर तुम्ही जे देवी आता बघितली ती मी पण पहिल्यांदाच बघितली आहे. ड्रॅगनवरची देवी होती, लिटरली ड्रॅगन होता. आता मी आलेलो आहे गणसंकुलच्या इथे, आतला जो गेट आहे तिकडे, तिकडे जपाची देवीचा पण गेट आहे, म्हणून आता तिकडे बघतो की कुठली देवी निघते. मी गणसंकुलला गेलेलो पण तिकडे तशा कुठल्या मोठी देवी निघणार नाहीत आणि टाईम आहे सगळ्या देवी निघायला. आता मी परत बाहेर चाललो आहे, जो मेन गेट आहे तिकडनं ऑलमोस्ट परेल वर्कशॉपकडनं पण जे देवी येणार ते तिकडनंच जाणार आहेत मेन रोडवरून, म्हणून आपण आता चाललो आहे मेन रोडला. गणसंकुलवरनं चाललो आहे परेल वर्कशॉपच्या इथे, कारण की इथे ऑलमोस्ट सगळ्या देव्या निघून झालेल्या आहेत कारखान्यातून. तर तिकडनं मी आता चाललो आहे परेल वर्कशॉपच्या इथे. परेल वर्कशॉपच्या इकडनं खूप देव्या निघतील आज, तर आणि तिथेच गर्दी आहे, खूप ट्रॅफिक झालं आहे. तर आता मी तिकडेच जातो आहे, बघतो कुठल्या आपल्याला देवी बघायला भेटतात.
कसे एका मागोमाग एक एक बरेच वर्कशॉपमधनं देवी निघत होत्या. लेट झालं आहे कारण की संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत ऑलमोस्ट आणि त्यांना मूर्ती त्यांच्या इथे न्यायची पण आहे. तर खूप साऱ्या देव्या अजून निघायच्या बाकी आहेत. छोट्या मूर्त्या, आधी मोठ्या मूर्त्या निघाल्या. आता मी परत चाललो आहे गणसंकुलच्या इथे, कारण की तिकडनंच आपली जपाची देवी येणार आहे आणि आपण आज स्पेशली जपाच्या देवीसाठी आलेलो. तर रस्त्यात आता अजून खूप साऱ्या देव्या दिसतात तुम्हाला, तर मी ते पण दाखवतो तुम्हाला कुठल्या देव आहे. तर मी आलो आता गणसंकुलच्या इथे आणि खूप थकायला झालंय कारण की मी अपसाईड डाऊन पूर्ण चालतोच आहे, त्यात एकटा पण आहे. पण आता आपण जाऊया डिरेक्टली जपाच्या देवीच्या इथे, म्हणजे करी रोडला, आणि बघूया जपाची देवी आली आहे का, कारण की मला वाटते मेन रोडवरूनच त्यांचं आगमन असणार आहे. आता पुढे जाऊया आणि बघूया कुठे आली आहे देवी. गणसंकुलच्या इथे जाऊन आलो, म्हणजेच करी रोडच्या इथे, तर तिथे अजून जपाची देवी आली नाही. तर आपण इकडनं डिरेक्टली जाऊया बकरी अड्ड्याला, कारण की तिकडनं निघणार आहे दगडी चाळ्याची आई माऊली. तर आपण जरा ती भेटते का बघूया बघायला, तर डिरेक्टली जाऊया बकरी अड्ड्याला. आर्थर रोडला जाता जाताच जपाची देवी दिसलेली, ही मागे आहे आणि बहुतेक खूप वेळ लागणार आहे त्याला पोचायला करी रोडला. आणि तोपर्यंत आपण थांबू नाही शकत इकडे, कारण की आपल्याला आपल्या इकडच्या देवीचं पण रेकॉर्डिंग करायचं आहे. दगडी चाळीची आई माऊलीचं आगमन चालू झालं आहे का? जर तिकडे लेट होत असेल तर मग मला जावं लागणार घरी, आणि दुसरे देवी जर मला रस्त्यात कुठले दिसतील तर मी दाखवेल, पण मग ती रेकॉर्ड करता येणार नाही. पण आपल्याला जपाची देवी जी आपल्याला बघायची होती ती बघितली आपण. मित्रांनो, मी आलो आता घरी, कारण की आपण गेलेलो दगडी चाळीच्या इथे, म्हणजेच बकरी अड्ड्याला. तर तिथे खूप गर्दी होती, खूप गर्दी आणि अजून त्यांची मूर्ती बाहेर काढली नव्हती आणि बराच वेळ लागणार होता म्हणून. आणि आपल्या इकडे पण आपल्या एरियामधले दोन देवी आहेत, तर ते पण बघायचे होत्या, म्हणून मग आम्ही निघालो तिकडनं आणि आलेलो आहे घरी. आणि मी गेलेलो परेलला, लालबागला, तिकडे खूप देव्या निघाल्या, तुम्ही पूर्ण ब्लॉगमध्ये बघितल्यात. आणि गर्दी खूप होती, संध्याकाळची वेळ होती आणि आजचाच दिवस आहे देवी आणायला, म्हणून खूप गर्दी होती. म्हणून मी तिकडनं निघालो आणि आता आलेलो आहे घरी. तर आजचा हा ब्लॉग हा एवढाच असेल. जे तुम्हाला देवी दाखवले मी ते तुम्हाला आवडले असेल तर नक्की ब्लॉगला लाईक करा, म्हणजे नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब पण करा. त्या पुढे पण आपण देवी बघायला जाणार आहे, तर त्याचे पण ब्लॉग येणार आहे. नाईट आउट असेल किंवा दुसरे इतर देवी आपण जे आहेत फेमस ते पण मंडळ बघायला जाऊ. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि परत भेटूया अशा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.